किती माल निघतो साधारण?
आत्ता काल तोडलेला एक चारशे किलो निघाला. त्याच्या अगोदर दहा
किती गुंठ्यामध्ये?
दहा गुंठे.
गुंठ्यामध्ये.
दहा गुंठ्यामध्ये चारशे किलो. खाली बघा, सत्तर ते ऐंशी फळं एका झाडाला लागलेले,
म्हणजे
हे पूर्ण वरपर्यंत सेटिंग असंच आहे.
एक हाईट सुद्धा बघा ना, आता हे झाड बघितलं तुम्ही पाच फुटापर्यंत.
साडेचार पाच फुटे आणि एकसारखी सेटिंग खालून वर होत झालेली. विशेष म्हणजे कुठेही रोगराईला बळी पडलेला नाही.
आता संपूर्ण जर प्लॉट बघितला सर, हे बघा इकडे बघा, म्हणजे असं नाही
हे बघा, हे बघा, ताकद
दोन दिवसाचा आहे माल.
दोन दिवस.
लागली जाते ना.
ह्यो परवाशी तोडलेला माल
परवा दिवशी तोडलेला माल काय कडक आहे बघा ना,
आणि सर अजूनही ते म्हणजे तेज वगैरे तसंच आहे बघा ना.
काय झालं इथे? गरज देव गरज तेवढा आहे, गरज तेवढा याला.
सुकेलच नाही ना, सुकलेलंच नाही.
आज म्हणजे चमक जी आहे दोन दिवसापूर्वीचा माल आहे तरी चमक बघा त्याच्यावर.
हे बघ, हे बघा, एवढा दाबला तेव्हा तो एवढासा चिरलेला आहे तो माल.
बरोबर.
म्हणजे जी ताकद आहे ती काय झालेली आहे शंभर टक्के याच्यामध्ये मातीतून आलेली आहे, बरोबर.
उतरलेला.
आपलं नाव आणि नंबर सांगा सर.
अनिल मारुती चव्हाण, चिमणे, चिमणे, तालुका आजरा.
हां, चिमणे, ओके. Phone number सांगा.
फोन नंबर नव्याण्णव तेवीस एकसष्ट त्र्याहत्तर चौसष्ट. बरोबर.
सर आपण नव्वद दिवस शंभर दिवसात प्लॉट झाला, बरोबर नाही?
शंभर दिवसात बरोबर.
आणि पूर्ण प्लॉटला आता कोणती टेक्नॉलॉजी वापरतोय आपण?
पूर्ण सगळ्या टेक्नॉ ह्याला प्लॉटला आमची एस बी टीचीच टेक्नॉलॉजी आहे. होय,
टेक्नॉलॉजी, बरोबर नाही? अगदी सुरुवातीपासून.
सुरुवातीपासून.
सर तुम्ही किती दिवसापासून या प्लॉटवर येत आहे?
मी आता जवळजवळ लागण झाल्यानंतर एक पंचवीस दिवसानंतर हायच बघतोय.
काय वाटतं फरक दरवेळेला आल्यानंतर?
जसं पहिल्यांदा रोप लावल्यानंतर पंचवीस दिवसाव्या दिवशी जो प्लॉट होता आज देखील तसाच आहे, हिरवागार, अजिबात ट्रेसमध्ये नाही, काय नाही, त्याच ग्रीनरीमध्ये.
हां, त्याच ग्रीनरीमध्ये. त्याच ग्रीनरी. आणि माल
मला आता बघा की कसं
किती माल निघतो साधारण?
आत्ता काल तोडलेला एक चारशे किलो निघाला. त्याच्या अगोदर दहा
किती गुंठ्यामध्ये?
दहा गुंठे.
गुंठ्यामध्ये.
दहा गुंठ्यामध्ये चारशे किलो. म्हणजे जर आपण जो पावसाळी सीझन म्हणतो किंवा जे टोमॅटोचा सीझन असतो त्यामध्ये सुद्धा एवढा माल निघत नाही. हा थंडीच्या याच्यातला पिरियडमधला माल आहे, बरोबर नाही? आणि सर
थंडी पण पूर्ण थंडी होती.
ते सुरुवातीला जे धरला आहे टोमॅटो तो
तसा प्लॉट आहे तसाच आहे,
हां,
असा आहे
तसाच आहे.
साईज बघा त्याची कशी.
साईज बघा आणि
आणि माल कुठे जातो?
माल गोव्याला जातो, गोव्याला जातो पंधरा रुपये.
गोव्याला जातो. भाव काय जातो आता जागेवरती का तिथे येतात त्याचा
जागेवर जागेवर
नाही, जागेवर.
व्यापाऱ्याला जागेवर पंधरा रुपये माल दिलेला आहे.
जागेवर
होय होय, तो इथं घेऊन जातो.
का बरं तुम्हाला एवढा रेट दिलाय त्यांनी?
क्वालिटी तेवढी मला
क्वालिटी आहे ना फळांची,
आणि विशेष म्हणजे फिक्स रेट आहे.
मार्केटला माल नाही आज,
फिक्स रेट आहे पंधरा रुपये फिक्स रेट.
फिक्स रेट पंधरा रुपये, त्याच्यामागे एक रुपये खर्च नाही.
नाही, फक्त तोडून माल त्यांना द्यायचा.
नाही
गाडी त्यांची सर्व त्यांचं सर्व, आणि लहान मोठा असं काही फरक, एकच भाव, एकच भाव, एकच भाव पंधरा रुपये किलो.
गाडी त्यांची, सर्व त्यांची, सर्व त्यांची. काय लहान मोठा वगैरे त्यात काय म्हणजे बदलायचं नाही, काय काढायचं नाही. एकच भाव, भाव एकच, एकच भाव पंधरा.
म्हणजे आपण जे म्हणतो की एकसारखा भाव, एकसारखा माल, एकसारखी झाडाची वाढ, हे सर्व जे आहे याचं मेन जे आहे ते काय तुमच्या केलेल्या जमिनीवरती काम, बरोबर का नाही?
काम आहे.
अजिबात माल लूज होत नाही.
म्हणजे हा कालचा माल आहे.
कट
पूर्ण दाबलं तर आत जात नाही.
अजून दाबत नाही, म्हणजे एवढं दाबून
नाही दाबत.
मूळ फुटत नाही.
सुद्धा
ते आत्ता फुटायला आलं.
अगदी खट्ट, अगदी खट्ट माल.
आतमध्ये बघू बरं, हे बघा मधी दोन हातानी सर ताकद लावताय
पाहते ताकद लावत. आणि तो माल पाहणं त्याच्यात गर आहे ना सर,
हे बघा, ही ही जाडी बघा ना घराची केवढी आहे,
आणि पूर्ण असं खाली करा. नाही ते कातड्याची जाडी बघा ना कडेनी,
आणि त्याला हेच नाही ना सर, त्याची जे हे गरज नाही आहे, गर आहे
कातड्याची जाडी बघा,
गर गर जास्त आहे.
एकदम शंभर टक्के
बिया शंभर
शंभर टक्के
गर आहे.
टक्के गर.
घर आहे.
पाणी नाही
पाणी आहे का
पाणी जर असतं
कसलंही पाणी, आता हे एवढं सगळं करून पाणी बघा, आता पाणी पडतंय असं दाबल्यानंतर,
बघा त्याला, पाणी
हो, पण जर पाणी असतं तर तुम्ही दाबल्या तर पचकन तुमच्या
आणि हे एवढं पचकन
आला असता.
अंगावरती
दोन दिवस
अंगावर आला
पाणी उडाल.
तोडलेला आहे बघा माल.
हा कधी तोडलेला?
याच्यात कसं टणक पण आहे बघा.
हे बघा, हे बघा, ताकद
दोन दिवसाचा आहे माल.
दोन दिवसात.
लागली जाते ना.
ह्यो परवाशी तोडलेला माल.
परवा दिवशी तोडलेला माल आहे. काय कडक आहे बघा ना,
आणि सर अजूनही ते म्हणजे तेज वगैरे तसंच आहे बघा ना.
काय झालं इथे, गरज गरज तेवढा आहे, गरज तेवढा याला
सुकेलच नाही ना, सुकलेलंच नाही.
आज म्हणजे चमक जी आहे दोन दिवसापूर्वीचा माल आहे तरी चमक बघा त्याच्यावर.
हे बघ, हे बघा, एवढा दाबला तेव्हा तर एवढासा चिरलेला आहे तो माल.
बरोबर,
म्हणजे जी ताकद आहे ती काय झालेली शंभर टक्के याच्यामध्ये मातीतून आलेली आहे, बरोबर.
उतरलेलं
अगदी खालपासून माल आहे सर बघा ना. हा पूर्ण जर बघितला आणि विशेष म्हणजे माल पूर्ण पाल्याच्या आत आहे झाडामध्ये. हे बघा, हे बघा, हे बघा,
पूर्ण पूर्ण. हे बघा, हे सगळं पूर्ण आत, आणि असं नाही ह्या साईडलाच नाही, त्या साईडलाही असंच आहे.
कमीत कमी माझ्या मते सर एका झाडाला पन्नास ते सत्तर फळे असतील. खाली बघा, सत्तर
बरोबर.
या साईड पण
आणि
ते ऐंशी फळं एका झाडाला लागलेले. आणि इकडं
आणि वर हे पूर्ण वरपर्यंत सेटिंग असंच आहे.
एक हाईट सुद्धा बघा ना. आता हे झाड बघितलं तुम्ही पाच फुटापर्यंत.
साडेचार पाच फुटे आणि एकसारखी सेटिंग खालून वर होत झालेली. विशेष म्हणजे कुठेही रोगराईला बळी पडलेला नाही.
आता संपूर्ण जर प्लॉट बघितला सर, हे बघा इकडे पण.
पूर्ण माझ्या आता छातीच्या बरोबरीनं प्लॉट आहे, बरोबर नाही सर? हा, आणि सेटिंग बघा कुठेही तीच आहे, फुल पण आहे, सेटिंग पण आहे, खाली तसं आतून तर तसं आहे, म्हणजे अगदी द्राक्षाच्या घडासारखा माल लागलेला आहे, बरोबर नाही?
तेही तसंच आहे, खालीही तसंच आहे. होय. काय झालं, चार दिवस धुकं ज्यावेळी पडलं त्यावेळी करपा येईल असा एक आमचा अंदाज होता, आलाच नाही
अंदाज होतात ना, साहजिक आहे, साहजिक आहे ना.
काय
करपा येणे,
प्लॉटवर, आलाच
काय झालं नाही.
फुल ड्रॉपिंग होणे,
आज आपण
नाही, काही खाली.
झाड शॉक मध्ये जाणे.
तुम्ही जे म्हणताय करपा आला नाही, आता जुने पाने जर बघितले आपण बघा,
आता हे बघा, जुन्या जुन्या पाण्यापासून आणि सेटिंग इथून जी सुरुवात झाली आता आज हे
खालचं पान बघा ना सर, हे बघा ना, हा हे खालचं पान हे बघा
होय
आणि सर त्याचबरोबर
आजही तेवढंच हिरवं आहे.
तेवढंच हिरवं आहे.
खाली मूळ बघा बरं कसे दिसते तुम्हाला, मुळी बघा तिथं एकदा
आणि हे मुळी काय मग हेच बघायला या इकडे ही मुळी बघा.
आणि हे बघा, हे बघ मेन जे रहस्य आहे ना सर, हे बघा हे त्याच्या आतून
आता हे आपला भेसळ आहे, ह्या भेसळमध्ये गेलेली मुळी आहे.
बरोबर.
अगदी खालपर्यंत उतरले आहे मल्चिंगच्या तिथे, बरोबर नाही?
होय होय होय.
हे इथं ड्रीप खाली आपण टाकलाय बरोबर, हे बघा दिसतंय असं.
हा, हे ड्रीप खाली टाकलंय, इथं पूर्णपणे मुळी गेलेली आहे. आणि हे असं स पूर्ण आहे.
आणि हे कृषीधन ग्रीन भूमी आपण दिसतोय बघा.
हा, ग्रीन भूमी हो, एल पी
आणि पूर्ण म्हणजे बेडवर बघा ना पूर्ण, म्हणजे असं नाही का एकाच ठिकाणी आपण दाखवतोय, पूर्ण
पूर्ण. होय होय होय.
नाही, पूर्ण बेडवर, पूर्ण बेडवर
सलग.
पूर्ण
झालं.
आणि हे
आता इकडचं
बेडवर
सेटिंग हा इकडे जरी सगळे सेम सेम सगळे सगळीकडे सेम.
जरी बघितलं हे बघा ना सर, हे बघा म्हणजे सेम चित्र आहे, हे बघा ना.
माय दुसरं काहीच नाही.
दुसरं काय नाही, अजिबात नाही.
फक्त एस बी टी एस बी टी शंभर टक्के
पूर्ण एसबीटी, शंभर टक्के एसबीटी.
शंभर टक्के
एस बी टी मध्ये कोणकोणते खतं वापरले सांगता येतील का?
ग्रीन
ग्रीन भूमी,
ग्रीन भूमी,
N
कृषीधन,
N
आणि
N booster.
N N booster.
आणि लिक्विडमधल्या ज्या ग्रेड आहे आपल्या बायो एन पी के त्याच्यामध्ये म्हणजे या प्लॉटला किती?
त्या सगळ्या बऱ्या बऱ्यापैकी सगळ्या ग्रेड आणलेले आहेत,
अच्छा
सगळ्या ग्रेड चालू आहे.
सगळ्या ग्रेड आहेत आणलेले आहेत.
सगळे
मग तुम्ही वॉटर सोल्युबल कोणतंच खत वापरत नाही, दुसरं सल्फेट
नाही नाही, एक
नाही दुसरं नाही
बेस मार्केटमधलं
शंभर टक्के
नाही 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 अजिबात नाही.
कोणतंच नाही, फक्त तेवढ्यावर
अजिबात मार्केट मार्केटचं कुठलंच खत आणलेलं नाही.
एस बी टी पूर्ण याच्यात
शंभर टक्के बरोबर नाही.
एक दहा सव्वीस सोडलं तर दुसरं कुठलंही खत आणलेलं नाही,
सर,
म्हणजे आज पोषण कुठं केलंय त्यांनी?
एकच विषय
मातीवर.
मातीवर.
मातीवरती केलेलं आहे. आणि मातीवरती पोषण केल्यामुळे पीक काय झालेलं आहे? स्ट्रॉंग आणि मजबूत आहे. हेच जर आता उलटं केलं असतं, मातीवरती पोषण जर कमी केलं असतं आणि पिकावरती जर पोषण केलं असतं तर कदाचित उलटं चित्र असतं.
होय होय.
तुम्ही इथं माझ्यापाशी या.
आता ते झाड.
या झाडाची फांदी बघा, वरची शेंड्याची, बरोबर की नाही? आता तुमच्या समोर आहे त्याची पण बघा, याची जाडी बघा ना, अगदी माझ्या म्हणजे ना बोटापेक्षा करगळ एवढी जाडी याची. आणि सेटिंग बघा एकदम इथे आणि इथं बघा सगळे पाच ते सहा, पाच सहा, पाच सहा याचे.
आणि फुलकळी बघा ना अगदी शेंड्यापर्यंत आहे. पाच पाच बंचेस म्हणजे बंचिंग मध्ये येते.
म्हणजे शेतकऱ्यांना तुमच्या कोणी माहिती पाहिजे असेल तर तुम्ही काय सांगू शकता आपल्या शेतकरी मित्रांना?
शेतकरी मित्रांना सांगायचं म्हणजे पहि मुळात पहिल्यापासून अगदी मातीवर काम केलं पाहिजे.
राईट, एकदम
पुढे जाऊन त्या पिकावर काम करण्यापेक्षा सुरुवातीपासून मातीवर जर काम केलं तर सुरुवातीपासून ते पीक स्ट्रॉंग येणार.
हम्म. बरोबर. म्हणजे
दुसरी गोष्ट, मी
रासायनिकवरच काम करा असं म्हणतो.
मातीवरती हा हा हा
यावर्षी पावसाळ्यात सुद्धा पाऊस म्हणजे असताना भात शेती पण माझी आहे, भात शेतीला पण मागच्या वर्षी मी एस बी टीच वापरलं,
भा भातात बी पूर्ण एस बी टीचाच वापरले.
काय वाट
एस बी टीच वापरलं पूर्ण
हा, एस बी टीचं पूर्ण एस बी टी.
भातामध्ये?
भाताला सुद्धा.
हो,
सगळी माणसं खुळ्यात काढाल.
ते आम्हाला मी ज्यावेळी ते म्हणजे खत वगैरे टाकत होतो तर ते जरा खताचा आपला स्मेल वेगळा येतो ना,
हो हो
वास वास जास्त जास्त.
त्यामध्ये म्हणायचे काय टाकायला आहे काय करायला आहे, मी काहीही कोणाचं ऐकलं नाही.
हा बर
मग उत्पन्न माझं कसं पहिल्याच वर्षी आम्ही इतके वर्षी रासायनिक वापरतोय त्यामुळे काय फारसं वाढलं नाही, पण कमी पण झालं नाही,
हा
हाय त्या लेवलला लावलं.
कमी पण झालं नाही,
म्हणजे रासायनिक बंद करून कमी नाही झालं,
कमी नाही झालं,
कमी नाही झालं,
कमी नाही.
हाय त्या ह्यालाच उत्पादन निघलं.
आहे तिथं राहील.
म्हणजे
पण यावर्षी वाढेल ही मला गॅरंटी आहे,
मातीवरती काम झालंय, माती
क्या बात आहे.
यावर्षी वाढेल वाढेल आपल्याला गॅरंटी आहे.
सुधारली, माती सुधारली, आता परतच्या वेळी ते वाढणार, सुधारणार.
आता यावर्षी माती आता यावर्षी अजून सुधारेल ती, यावर्षी अजून सुधारणार.
या वर्षात सुद्धा बरोबर आहे. एका दिवसात तू काय करा, बरोबर.
जमिनीतच काय नाही तर वर पिकावर काम करून उपयोग नाही ना, ताकद नाही ना, मातीतच ताकद नाही तर वर पिकावर काम करून उपयोग नाही ना.
मातीत ताकद पाहिजे ना, मातीत ताकद असली तर तुम्ही काम करा उद्या,
होय.
मग आपण फक्त पीक स्ट्रॉंग करायचा प्रयत्न करतोय, त्याच्यावर फवारणी नाही घेतोय, त्याचा काय मग फारसा मग इफेक्ट होतच नाही ना.
फरक होत नाही. म्हणजे आता समजा शंभर दिवस झाले आपल्या प्लॉटला, बरोबर ना? शंभर दिवसामध्ये एकंदरीत तुमचं जे खर्चाचं बजेट असतं समजा रासायनिकमध्ये आणि असं जर एस बी टीचं म्हटलं, तुलनात्मक बोललो आपण आता, तर तुम्हाला काय वाटतं, हा खर्च वाढला गेला का कमी गेलेला
आता ते रासायनिकपेक्षा कितीतरी पटीनं खर्च कमी आहे.
त्यांनी असतात तिकडे परत.
आहे? कमी आहे.
म्हणजे कशावरचा?
आता फवारणीचा
फवारणीवरचा. आणि जे आपण आता भेसळ जे देणार आहे तेवढा भेसळ डोस ह्याला पण दिला आहे, ह्याला बी लागला.
याला पण देतो लागतोच तेवढा
फवारणीचा जर हे केला तर वीस टक्के खर्च आहे फक्त रासायनिक, रासायनिकच्या तुलनेत
फक्त वीसच टक्के.
नाही, आम्ही सुरुवातीला
वीसच टक्के फवारणीचा.
लोकांचं उलट होत.
ज्यावेळी सरी मारली आणि सरी ज्यावेळी उजरली त्यावेळी आम्ही बेसळ टाकून घेतला होता अगोदर.
हा हा हम्म हम्म
तो टाकल्यानंतर परत ज्यावेळी म्हणजे मल्चिंगातून होलं मारली त्यावेळी यांनी एक सांगितलं मला की बाबा प्रत्येक आळ्याला तुम्ही खत घाला,
दर दर पंचवीसाव्या दिवशी याला भेसळ डोस चालू आहे.
बरोबर.
ते पण आम्ही केलं.
हम्म.
ते प्रत्येक आळ्याला भिजवलं आणि त्याच्यात आम्ही रोपं लावली, त्यात रोपं लावली आणि नंतर मग आमचा टाकायचा तो पंचवीस दिवस बेसल डोसा पडलाच.
ओके. हां दर पंचवीस दिवशी बेसल
दर पंचवीसाव्या दिवशी भेसळ डोस चालू आहे याला.
बेसल डोस तीन डोस
डोस म्हणजे आता किती, तीन डोस झाले का?
तीन डोस झाले त्याचे,
झाले, तीन
तीन बेसल डोस झाले.
तीन, आता मला वाटतं चौथा आला याचा भेसळ डोस आता.
बेसल डोस झाले, चौथा आला,
म्हणजे
आता शंभर दिवस झाले बा, चौथा डोस आहे.
चौथा डोस आलाय,
होय, दोन दिवसात हे आता हा याचा.
म्हणजे बघा तुम्ही पोषण कसं केलं तुम्ही टप्प्याटप्प्यात आणि उत्पन्न कसं वाढलं
टप्प्या टप्प्या टप्प्या
नाही, झाड थकत नाही ना सर.
टप्प्याटप्प्यात आणि ट्रेसमध्ये जात एक ल- असं लक्षात घ्या.
टाकणार.
आता सर याच्यामध्ये मल्चिंग केलेलं आहे आपण. काय काही शेतकरी म्हणतात की सुरुवातीला मल्चिंगच्या वेळेस डोस देतो, मग नंतर कसा द्यायचा, कस
नंतर आम्ही काय करतोय,
नंतर आम्ही हे
कसा दिलेला आहे तुम्ही?
हे बघा, सरळ
माती काढून घेतोय,
मल्चिंगचं काढता आम्ही
हे उचलायचं
हां,
ही माती काढून घेतोय, हे उचलायचे
आणि हे फेकायचं.
आणि याच्या आत वर
म्हणजे हे गॅप गॅपनी
दोन मिनिटं आत घालायचं,
पडायचं हाताने घालायचं.
तुम्ही हे बघा इथं माती टाकलेली आहे, त्याच्यानंतर इकडे माती टाकलेली आहे, हा
हातानं कसं माती काढतोय ते,
हे बघा, हे बघा, हे
जो पूर्ण मध्ये गॅप
ही माती काढायची पूर्ण काढतो माती.
बघा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. ही माती काढली तरी चालतंय, नसेल तर इथून थोडं उचलायचं,
हां बरोबर.
नाही, आम्ही माती काढतोच एका बाजूची.
घोलपडायचं आणि टाकायचं.
काय केलं, एक वेळ ह्या बाजून डोस टाकला,
म्हणजे आता तुम्ही तो जो
हा हा
एक बाजून ह्या बाजून ह्या बाजून टाकला.
म्हणजे
बरोबर आहे, म्हणजे दोन्ही साईडनी एक आहे.
दोन्ही साईडनं, दोन्ही साईडनं काय दर पंचवीस एक वेळेला ह्या साईडनं, एक वेळेला त्या साईडनं, तसं सुद्धा चालतंय किंवा दोन्ही साईडनं.
आणि मग हे मग त्याचा परिणाम तुम्हाला हे दिसतोय ना इथं पूर्ण जे पांगून टाकल्यामुळे पूर्ण मुळ्या कशा झाल्या,
हो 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 हे आता हे असं बेसोडच पडलाय ना पूर्ण मुळे
तुम्ही खायच्या
पूर्ण बेडवर पसरले.
पसरलं.
पानं बघा ना तुम्ही कसे दिसता, असं चमक त्याची
हिशोबाने गेलं
हम्म
बघा ना, हे बघा.
ग्लॉसी एकदम.
हा कुणी म्हणून असं तेल लावले त्या पानांना,
होय होय होय.
आणि वरपर्यंत जर बघितलं सर,
आणि सगळ्यात हे बघा खालीपर्यंत अशी पानं आहेत.
म्हणजे खालचे जुने पानं सुद्धा त्याच हे बघा.
ही आता ही पानं जी आहे ती ही सगळ्यात एकदम पहिलाची पानं आहेत, ती सोकलेत, बाकी काही नाही, करप्या वगैरे किंवा काहीच नाही याच्यावर.
हम्म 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 बरोबर.
चांगली अशी माहिती दिली सर. हीच माहिती आपल्या शेतकरी मित्रांना तुमच्याकडूनच ऐकायची असं समजा. आणि तुमचा नंबर द्या.
नंबर नव्याण्णव तेवीस एकसष्ट त्र्याहत्तर चौसष्ट.
बरोबर. तर अं, तुमचा एक नंबर द्या, जेणेकरून जी तुमच्या वयातली मुलं आहे किंवा जी शेतकरी तुमच्या वयात आहे, ज्यांना शेती करण्याची इच्छा आहे, तर त्यांना एक तुमचा आदर्श घ्यावा.
सत्याहत्तर पंचेचाळीस ब्याऐंशी अठरा ब्याऐंशी.
बरोबर. अं, खूप छान माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद.
नाही.
नमस्कार.